मासा बघा कसला भेटला आहे, पोकल्यात अडकला होता इथे या जालीत.
ढोंग्या की काय?
नाटक करतोय, तोंड चालतंय त्याचं.
हा बघ.
अरे कसला पोहतोय बघ, म्हणजे दाखव बघ, दाखव जवळ जा. उलटा पोहतोय हा बघा, कसला पोहतोय बघा तो. अरे
अरे.
अरे परत येतो तो पाण्याची तर माझ्या पायाजवळ येतो तो फिरून, परत सोडला की परत माझ्या पायाजवळ येतो, काय समजत नाही. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर आज सकाळ सकाळी पाऊस थोडा कमी आहे, म्हणजे ऊन थोडं पडलंय बघा आणि पाऊस कमी वाटतोय. इकडे वरती ढग धरलेत पण काय पाऊस येईल काय असं वाटत नाही. मगाशी जोरात ऊन होतं, मी आता बाहेर आल्याच्या नंतर ऊन जरा कमी आले असं. काय पाऊस यंदा लवकर लागायला झाले, शेती वगैरे सगळ्यांची लावून झालेली आहे आमच्या इकडे, बहुतेक जणांची. एखाद दुसरं कोण राहिला असेल तर शेती वगैरे लावून झालेलं आहे. आणि आजचा ब्लॉग चालू केला आहे. तर आता नाश्ता करून घेऊया आपण आधी. मस्त की कोलिम आहे आणि भाकरी, गरमागरम कोलिम भाकरी सकाळ सकाळी खाण्याची एक मजा असते वेगळीच. तर तुम्ही सुद्धा या नाश्ता करायला. सुका कोलिम आहे, ताजा कोलिम आत्ता जास्त येत नाही. ताजा कोलिम पण भारी लागतो आणि सुका कोलिम पण एक नंबरच लागतो, तुला मला तर माहितीच आहे. आणि आता जरा बाहेर निघालोय, काहीतरी कंटेंट वगैरे शूट करूया, फेरफटका मारूया. आदेश भाई आपल्यासोबत आहेत. तर चिमण्यांचा किळबिळाट बघा, ऐका सकाळ सकाळी मस्त. आणि हे बघा, हे बांबूचं जे हे बेटाचं जे वाकलेलं आहे ना, हे पाठी माझ्या दिसत असेल तुम्हाला, भारी दिसते, एक नंबर वाटतं सीन इकडून येताना जाताना वगैरे असा मस्त फोटोशूट. मी फोटो वगैरे काढतो इथे या ठिकाणी, मस्त एकदम स्पॉट भारी वाटतो पाठचा. आपल्या कोकणात माहिती आहे, कुठं पण गेला की स्पॉट तयार होतो, मुंबईसारखं नाही, इकडे गाड्या तिकडे गाड्या, कुठं फोटो काढू. आपलं कसं कुठे उभं राहिलं तरी फोटो एक नंबर येतो. ग्रीनरी आपण निसर्ग आपला एकदम फोटो फुलवतो आपला. आता निघालेलं आहे पुलावरती, जरा जाऊन येतो इथे खालगावला जरा काम आहे मित्राचं. तर मित्र गाडी बिडी घेऊन आलाय, तर तिथे जरा जाऊन येऊया. मनीष भाई सध्या गावाला आहेत, कामानिमित्त आलेले, कारण नेहमी मुंबईत असतात. तर चल चालू कर. तर निघालेलं आहे आम्ही आता, चालू आहे.
फिरायला जाऊया रे, थांब.
कधी येणार आहे सुनीता?
टाइम फिरायला टाइम नको भेटायला जाऊया.
सुरत ना दुसरा कुठचा?
अजून काय पाऊस गेला नाही. तुमचा रस्ता अशा रीतीने झालेला आहे काम. दिवाळीत होणार आहे काम पूर्ण दिवाळीत. आता सध्या टेम्परवारी झालेलं आहे, गाड्या आता चालू होतीलच. असा रुंदीकरण झाला बघा मस्त आहे की. दिवाळीत मेगा हायवे. पाऊस धरलाय पाऊस. आम्ही रेनकोट बिनकोट काय आणलेलं नाही. तो बघा तिकडे धरलेला आहे. एकच छत्री घेऊन आलेलं आहे, एकच, आणि तिघ जण आहे आम्ही. तिकडे वरती जाका देवी आहे, तिकडे वरती तिकडे धरलाय पाऊस. आम्ही तिघे भाऊ एका गाडीवरून जाऊ, एका छत्री राहू. अलगाव रत्नेश्वर मंदिर आहे इथे. पाऊस आला आई शपथ, पाऊस आलेला आहे अशा रीतीने. रिमझिम पाऊस धारा. ठीक आहे तरी मस्त आहे की.
दोन टोमॅटो वेफर्स द्या आणि अजून लाल वाला अजून काय
हा.
आणि अजून एक चटाक दोन द्या.
एक हिरवा द्या आणि एक लाल द्या. खूप दिवसांनी वेपर्स खातोय आपण, मनीष भाऊन दिलेले. स्वतःहून आपण सगळं खर्च करून वेपर्स, ऐसी चीज हम नाही खाते. तू खातोस, तू मला सांगू नकोस. आता नाही खालास तरी चालतंय. मनीष आता म्हणजे एवढा मी खाऊ घेतलेला आहे. मिक्स मिक्स करून खातोय, मिक्स करून. हे बघ, ह्याच्यात टाकायचा. एक मिक्स केलेलं आहे, हा एक मिक्स केलेला आहे आणि हे सगळे मिक्स करायचं आणि एकत्र खायचं. आता पुन्हा आलेलं आमचं काम झालेलं आहे. मित्राचं काम होतं म्हणजे, आणि काम आमचं आता आटपलेलं आहे. आम्ही आता आलेलो आहे पुन्हा घरी. घरी असल्यावर कामं करायला लागतात, काय सांगणार, घरचे सांगतात ते करायला लागतात. हा, आणि पंकज वाजव वाजव, तू वाजव, व्हिडिओ करतो तुझी, वाजव.
हॅलो हॅलो हॅलो.
हा, आवाज येणार, वाजव. गाणं गाणं म्हण, गाणं म्हण, वाजव.
इकडे दाखव मला.
दाखवतो तुला, वाजव तू, वाजव मग दाखवतो.
इथे बस.
हा वाज धडाक. असंच असंच वाजवत राहा आणि मोठा कलाकार हो एक दिवस. ह्याच्या लग्नाची ऑर्डर तुला देऊ, समजलं? ह्याच्या लग्नाची ऑर्डर देऊ. कंटेंट शूट चालू आहे आमचा सध्या आणि खाली खाली चाललोय कंटेंट शूट करत करत. दोन भाऊ आहेत आपल्यासोबत आणि आपण इकडून आमचा ही जी वाट इकडे आम्ही पोहायला नेहमी असतो, म्हणजे उन्हा बिन्हाच्या खाली जाताना.
त्याच्यामुळे पण आहे.
या साईडला स्मशानभूमीत जातो रस्ता आणि तिकडे सरळ
हॉरर हॉरर हॉरर.
तिकडे जातो खाली पुलावरती. आमच्या इथे चवे आणि आमची राई आणि चवे म्हणजे खापरेवाडीने चवेला जोडणारा हा पूल होता इथे. तो काही जेव्हा बांधली तेव्हा होता 1-2 वर्ष, नंतर मग जेवढा जोरदार पाणी आलं ना तर वाहूनच गेला पूर्ण पूल. तुम्हाला दाखवतो आता तिथे खाली गेल्याच्या नंतर. बघा पावसात सध्या हे कसरुंड असतात, त्याची पिसं बघा ही कशी आहेत बघा, पिसं बघा किती आहेत.
इकडे पण आहे.
हे बघा या झाडावर, एकाच झाडावरती किती आहेत बघा ते.
बघ, या बघून दाखव.
हे बघा वरपासून खालपर्यंत संपूर्ण झाडाला हे असे कसरुंड असतात. जर लागला ना तर बेकार खात सुटे त्याची. हे बघा
आणि इकडून तर दाखव.
कसला आहे कुठं दाखव, इकडून पण भरपूर आहे ते बघा किती आहेत बघा, संपूर्ण झाडाला आहे ते.
हे काय दिसतात का?
पावसात फक्त हे कसरुंड पावसात येतात, पाऊस गेला की हे जातात.
सोबत तिकडे पण पाऊस येतोय त्याच्या आधी.
काय विषय यांचा समजत नाही. आता पाऊस जोरदार येणार आहे, आमच्या अजून क्लिप घ्यायची बाकी आहे कंटेंटच्या 1-2, तर पाऊस पण जोरदार येतो इथं आणि भरलेला आहे मस्त, एक पोहायचं मन करतंय. पाणी कसलं भरलंय बघा, भरतंय म्हणजे भरती लागलेली आहे आता, ओढतेच लागले वाटतं. होय ओढतंय पाणी, संपूर्ण पाणी भरतं इकडून. हे ज्यावेळेस मोठं ताण असतं ना, मोठं ताण, त्यावेळेस संपूर्ण पाणी तिथपर्यंत जातं वरती, तिकडे बाहेर जातं.
हे बघ कोण फोका सोडला ना बघ.
त्या बाजूला वरती जी झाडं दिसतात ना तिकडे जातात.
खाली तुझा का बाबा
आय शपथ,
जनावर अडकून मेला ते म्हटलं वाज असला येतो.
ह्याच्यात जनावर मेलेलं आहे, लय जनावर. म्हटलं माशा कसल्या बसल्या बघा, सुकलंय तिथं पूर्ण, त्या जालीत अडकलं.
हा कोणतं विसरलं वाटतं, फोका सोडला ना तू.
केवढं लांब होतं बघा, केवढं मोठं होतं बघा ते, इथून एवढं संपूर्ण जनावर आहे. आणि पाणी भरलेलं आहे बघा, पाणी ओढतंय इथे, खोल पाणी आहे, उंच पाणी आहे इथे. पोहायला येतात त्यानेच फक्त पाण्यात जावं या, नाही तर जाऊ नये. इकडून आम्ही इथे कायम पोहत असतो इकडून मस्त की खूप मजा येते तिथे, त्याच्यावरतून उड्या वगैरे मारायला संपूर्ण अशा. आणि आता ओढ फिरलाय पाण्याला. आणि इथे आलोय खाडीवरती कंटेंट शूट करण्यासाठी, थोडाफार एक क्लिप घ्यायची आहे. म्हणजे आपला जो कंटेंट आहे तो आपल्या ह्या चॅनलवरती येईल नक्कीच, शॉर्ट व्हिडिओमध्ये असेल तो, लवकरच येईल जेव्हा एडिट होईल तेव्हा. आता सध्या शूट चालू आहे त्याचा.
कसलं वाटतं एकदम.
मासा बघा कसला भेटला आहे, पोकल्यात अडकला होता इथे या जाळीत. जबरदस्त मासा भेटला. आज बुधवार आहे असते की. अरे आम्ही इथे शूट करत होतो आणि आला फडफड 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 करायला लागला, जाळ्यात अडकला. तो इकडून आला होता वाटतं.
काढशील कसा?
काढतो त्याला थांब.
येतो ना काढता.
जबरदस्त रे, कळत न कळत मेजवानी झालेली आहे जबरदस्त अशी.
मोठा आहे रे जर.
मग मोठा म्हणजे येडाच आहे.
नाही गुंतवलं आतमन.
केवढा आहे बघा तो,
आतमध्ये घुसलाय. थांब, हा बघ इकडं
जबरदस्त भेटला, कडक मासा.
फोटो काढतो. चालेल.
तर त्याला सोडूया आता. एका माशाने काय करणार आहे आपण, कुठं खाणार आहे? जर 2-3 जर असते, 3-4 असते तर खाल्लेच असता. त्याला बिचारायला जीवनदान देऊया आपण. ये दाखवतो, जाताना दाखव, पोहताना जा.
दाखवतो.
अरे
सुसाईड अटेम्प्ट केला की काय तिने स्वतः?
त्या मेलाय वाटत.
आता मगाशी होता फडफडत.
अरे तो मेलाय,
चालू ठेव पण करून.
मासा मेलाय वाटत. आता फडफड होता, काल अडकलेला आहे रे तो, आज नाही अडकलेला आहे.
ढोंगे आहे की काय?
नाटक करतोय, तोंड चालतंय त्याचं.
हा बघ
अरे कसला पोहतोय बघ, म्हणजे दाखव बा, दाखव. जवळ जा, उलटा पोहतोय. हा बघा कसला पोहतोय बघा तो. अरे असा कसा पोहतोय तो,
तिकडेच कुठं बरं. अरे
ते बेकार पोहतोय तो.
आपण तिकडे
थांब
त्याला त्या
थांब, त्या परत आणतो. भावा तू पाण्यात जा, मोठ्या पाण्यात जा, सरळ पो स्वतःच्या. असा कसा पोहतोय तो?
पाणी पिते थांब.
पाणी पितोय तो. हो कसं तोंडात घेऊन पाणी पितोय बिचारा, तानेला आहे. तिथे अडकलाय, काल अडकला होता वाटतं. आणि आता आम्ही तर तो फडफडायला लागला, म्हणून आम्ही म्हटलं फडफडतोय काय, बघितलं तेव्हा मासा पाणी पितोय. आता जाईल माझ्यावरती तो, पाणी प्यायला त्याला ऊर्जा आली, ताकद आली की तो जाणार आहे.
एवढं
फोटो मारून ठेव त्याला. तो पाण्यात गेले.
झाला झाला झाला.
गेला गेला गेला.
तो मासा तिथंच आहे अजून. दर्शनची ओढ लागल्यावरती झाला.
होय होय. अरे जा जा, तुला रजा आहे.
घे त्याला बाहेर.
अरे त्याला झालं चालू.
हाय, चालूच आहे.
जा, गेला गेला गेला, शाबास.
अरे
अरे परत येतो तू पाण्याची तर माझ्या पायाजवळ गेलो होतो फिरून, परत सोडला की परत माझ्या पायाजवळ येतो, काय समजत नाही काय विषय आहे त्याचा. अरे बाबा जा.
धाव धाव तिकडं, धाव पुढं, धावा धावा धावा.
हा हा, गेला गेला गेला, जा जा जा, तुला जीवनदान आहे.
पुढे गेला.
गेला खाली, मस्त सोडलेलं आहे त्या माशाला. जाऊ दे म्हटलं. कंटेंट शूट करून आम्ही आता आलेलो आहे वरती आणि मासा बघितला तुम्ही. मासा तो म्हणजे कालच्या सकाळच्या पाण्याच्या भरतीच्या पाण्यात तो अडकलेला होता आणि तो आता त्याला सोडलेला आहे आम्ही पाण्यात. बिचारा आधी पाणी खूप पाणी पियाला, नंतर पोहत गेला. असू दे, जीवनदान दिलेलं त्याला. तर जर आणायला काय नाही, कारण एकटेला आणून कुठे खाणार नाही, काय करणार. मस्त की 3-4 असते ना तर ठीक होता. एकट्याला म्हटलं जाऊ दे बिचारायला, जगू दे, मोठा होऊ दे, हा, मोठा होऊ दे, नंतर ते फॅमिली घेऊन येऊ दे, करू नको मेजवानी.
फॅमिली सगळं
तर आता आलेलो आहे वाडीमध्ये, हा आमचा बस स्टॉप आहे इकडे आणि वाडीमध्ये आलेलो आहे आता. तर घरी जाऊया आता. भावाने आपल्याला काय दिलंय? मटण दिलंय. मटण जरा दाखव, उघडते काय?
अरे बांधल्यात, सॉरी.
मटण दिलं, कसलं आहे? डुक्कर.
माझ्या हातचं आहे.
हड वा, भावाने स्वतः बनवलंय आणि एवढं प्रेमाने दिलंय, तर आपण मस्त नक्कीच खाऊया. तर चला आता जेवायला जाऊया. धन्यवाद भावा. ही आमची शाळा, ते आम्ही शिकून लहानाचे मोठे झालो या शाळेत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राई शिर्के खापरेवाडी ताजी रत्नागिरी. सर्व शिक्षा अभियान, सारे शिकूया पुढे जाऊया. आणि अशी शाळा आहे, शाळा भरली आता, आतमध्ये मुलं वगैरे आहेत. शाळा जेवायला सुटले, दुपार झाले, जेवायला सुटले. आता घरी आलेलो आहे आपण आणि आता इथेच ब्लॉग आपण आजचा हा संपवूया. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.